म्हणजे नांदेड जिल्ह्यातली. नांदेड जिल्ह्यात अनेक ठिकाणी भूकंपाचे सौम्य धक्के जाणवलेले आहेत. नांदेड शहरासह हदगाव, नायगाव, अर्धापूर तालुक्यामध्ये काही ठिकाणी हे धक्के जाणवले असून सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांनी भूकंपाचे धक्के जाणवलेले आहेत. तर आमचे प्रतिनिधी मुजीब शेख आपल्या सोबत आहेत. मुजीब, good morning. सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांनी नांदेडला भूकंपाचे धक्के जाणवलेले आहेत, काय माहिती आहे एक्झॅक्टली?
हा, आज सकाळी सकाळीच नांदेडकरांना जो जाग आली तो भूकंपाच्या धक्क्याने जाग आलेली. सकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी पहिला धक्का नांदेड जिल्ह्यात अनेक ठिकाणी जाणवला. त्यानंतर आणखीन चार मिनिटांना म्हणजे सहा वाजून नऊ मिनिटांना एक पुन्हा एक धक्का जाणवला. काही ठिकाणी काही गावांमध्ये घरं चांगल्या पद्धतीने म्हणजे घरातलं काही सामान जे आहे वर ठेवलेलं गच्चीवर किंवा असं त्याच्यावरती ते खाली ते धक्क्यामुळे पडल्याचं सांगण्यात आलेलं आहे. रिश्टर स्केलवरती या भूकंपाची नोंद चार पूर्णांक दोन अशी प्राथमिक माहिती मिळालेली आहे. अजून प्रशासनानं याला अधिकृत दुजोरा दिलेला नाहीये. नांदेड शहरासह अर्धापूर तालुका असेल, हदगाव तालुका असेल, नायगाव अशी प्राथमिक माहिती या ठिकाणी धक्के बसल्याची मिळालेली आहे. आणखीन अनेक ठिकाणी असे धक्के जाणवल्याचं सांगण्यात आलेलं आहे. नागरिकांमध्ये सकाळी सकाळी असे धक्के जाणवल्याने भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. अनेक लोक घराबाहेर पडली होती. प्रशासनाकडून अजून अजून या संदर्भामध्ये माहिती देण्यात आलेली नाही. तर प्राथमिक माहिती जी मिळते तर ती या भूकंपाचं केंद्र म्हणजे हिंगोली जिल्ह्यात हिंगोली जिल्ह्यातील बाळापूर असल्याचं सांगण्यात आलेलं आहे.
मुजीब, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. आणि आता बातमी डोंबिवली पूर्वेच्या टाटा पॉवरच्या गोळवली भागात असलेल्या भंगार गोडाऊनला मध्यरात्री भीषण आग लागली होती. गोडाऊनमध्ये कपड्याच्या चिंध्या, प्लास्टिक बाटल्या, लाकडी सामान असल्यामुळे ही आग पसरत गेली. दरम्यान आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय, मात्र आग नेमकी कशामुळे लागली याचं कारण अजूनही अस्पष्ट आहे. तर ही दृश्य आहेत डोंबिवलीमधली. डोंबिवलीमध्ये या आगीमुळे सगळं सामान जळून खाक झालेलं आहे. आगीचं नेमकं कारण कळलेलं नाही. मध्यरात्री दोन वाजता ही भीषण घटना घडलेली आहे.
गोडाऊनला आग लागलेली आहे. चारी बाजूने आग लाग पसरलेली आहे. आगीचे गांभीर्य लक्षात घेऊन सर्व फायर ब्रिगेडच्या एकूण नऊ गाड्या मागवलेल्या आहेत. मदतीसाठी उल्हासनगरची एक गाडी बोलवलेली आहे. तसेच दोन टँकर पाण्याचे बोलवून घेऊन घटनास्थळी दाखल झालेले आहेत. आगीवर पूर्णपणे नियंत्रण केलेले आहे. आग आटोक्यात आलेली आहे सध्या. काय नाही, आगीचे निश्चित कारण तर सांगू शकत नाही का भंगाराचे आहे, कशामुळे लागले हे निश्चित काय सध्या तरी सांगता येणार नाही.
आणि यानंतर बातमी राजकीय. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण आता चांगलंच तापलेलं आहे. निवडणुकीपूर्वी सगळ्याच राजकीय पक्षांनी चर्चांचा धडाका लावलाय. त्यामुळे आता आज बैठकवार ठरणार आहेत. राज्यात तीन महत्त्वाच्या बैठका होणार आहेत. पहिली बैठक ही मनसेची आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांसोबत झालेल्या भेटीसंदर्भात raj thackeray मनसे नेत्यांसोबत चर्चा करणार आहेत. तर मनसे भाजप युती संदर्भात अजूनही सस्पेन्स कायम असल्यामुळे या बैठकीकडे सगळ्यांचंच लक्ष असणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची बैठक होतीये ती म्हणजे शिवसेनेची. मुख्यमंत्री eknath shinde शिवसेना पदाधिकारी आणि सगळ्या आमदार खासदारांची बैठक बोलावली आहे. तर आगामी लोकसभा निवडणुकी संदर्भात चर्चा केली जाणार असल्याची माहिती मिळते. शिवसेनेच्या उमेदवारांची अजूनही घोषणा झालेली नाहीये, त्यामुळे आता या बैठकीमधील निर्णयाकडे राजकीय वर्तुळाच्या नजरा असतील. आणि तिसरी महत्त्वाची घडामोड महाविकास आघाडीची पत्रकार परिषद. uddhav thackeray, sharad pawar आणि नाना पटोलेंची संयुक्त पत्रकार परिषद होणार आहे. या पत्रकार परिषदेत महाविकास आघाडीमधील जागा वाटपाचा फॉर्म्युला जाहीर केला जाईल. विशेष म्हणजे या पत्रकार परिषदेमध्ये प्रकाश आंबेडकर सुद्धा उपस्थित राहणार का या संदर्भात तर्कवितर्क लावले जात आहेत. तर दुसरीकडे दिल्लीत काँग्रेसची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीमध्ये महाराष्ट्रात काँग्रेस अठरा जागांवर निवडणूक लढणार असल्याच्या निर्णयावर शिक्कामोर्तब झालेलं आहे. केंद्रीय निवडणूक समितीच्या बैठकीमध्ये बारा जागांवर चर्चा करण्यात आल्याची माहिती समोर येते. ही माहिती नाना पटोलेंनी दिलेली असून या बारा जागांवरील उमेदवार निश्चित असल्याचं समोर आलंय. उर्वरित जागांसंदर्भात पुन्हा एकदा चर्चा करण्यात येईल असं देखील पटोलेंनी स्पष्ट केलंय. आणि दुसरीकडे महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला अजून जाहीर झालेला नाहीये. याच संदर्भात आता मविआच्या प्रमुख नेत्यांची आज मुंबईत महत्त्वाची बैठक होणार आहे. तर या बैठकीमध्ये जागा वाटप जाहीर होण्याची शक्यता आहे.
जवळपास अठरा जागेवर आमची चर्चा झालेली आहे. अ, अजून उद्या आमची मुंबईला sharad pawar साहेब आणि uddhav thackeray साहेबांबरोबर मीटिंग आहे सकाळी दहा वाजता. त्याच्यावरही काही शिक्कामोर्तब अजून होईल. त्यानंतरही अजून स्कोप काय बनतो, कसं मेरिटच्या आधारावर निर्णय घेतले जातील त्या आधारावर उद्या याचं. पण जवळपास आज आम्ही पंधरा जागेवरचं आमचं फायनल झालेलं आहे आणि उद्या त्याची यादी जाहीर होईल.
दरम्यान काँग्रेसच्या संभाव्य बारा उमेदवारांची यादी न्यूज एटीन लोकमतच्या हाती लागलेली आहे. आपण ग्राफिक्स पाहणार आहोत. भंडारा गोंदियामधून नाना पटोले, चंद्रपूर विजय वडेट्टीवार, तर काँग्रेसचे हे संभाव्य उमेदवार आहेत. सोलापूर प्रणिती शिंदे, कोल्हापूर शाहू महाराज छत्रपती, अमरावती बळवंत वानखेडे, तर पुणे रवींद्र धंगेकर, गडचिरोली नामदेव किरसान. काँग्रेसच्या या संभाव्य उमेदवारांची यादी न्यूज एटीन लोकमतच्या हाती लागली. आणि नागपूरमधून विकास ठाकरे, अकोला अभय पाटील, तर नांदेड वसंतराव चव्हाण. लोकसभा निवडणुकीचं बिगुल आता वाजलंय, त्यामुळे आता राजकीय हालचालींना वेग आलाय. शिवसेना पक्षाचा आज मेळावा होणार आहे. वरळीमधील एन एस सी I डोममध्ये सकाळी साडे अकरा वाजता हा मेळावा सुरू होणार आहे. यावेळेस शिवसेनेच्या उमेदवारांची यादी जाहीर होणार आहे. तर गेल्या अनेक दिवसांपासून महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचं घोडं अडलंय. अशातच आज सिल्व्हर ओकवर मविआ नेत्यांची महत्त्वाची बैठक होणार आहे. या बैठकीला महाविकास आघाडीचे सगळेच मोठे नेते उपस्थित राहणार असल्याची माहिती मिळतेय. मात्र या बैठकीसाठी वंचितला आमंत्रण देण्यात आलेलं नाही. मविआच्या या बैठकीमध्ये जागा वाटपावर अंतिम निर्णय होणार असल्याची माहिती देण्यात आली. तर शिवतीर्थावर सुद्धा मनसे नेत्यांची महत्त्वपूर्ण बैठक होती. अमित शहांच्या या भेटीनंतर मनसे अध्यक्ष raj thackeray पक्षातील नेत्यांशी चर्चा करणार आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांसोबत झालेल्या भेटी संदर्भात raj thackeray मनसे नेत्यांसोबत चर्चा करणार आहेत. मनसे भाजप युती संदर्भात अजूनही सस्पेन्स कायम असल्यामुळे या बैठकीकडे सगळ्यांचंच लक्ष असणार आहे. तर या बैठकीनंतर raj thackeray मोठा निर्णय जाहीर करणार असल्याची शक्यता आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रमुख ठाकरे आज uddhav thackeray हे आज पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. कोल्हापूर लोकसभेची जागा करवीर संस्थानचे श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांना सोडल्यानंतर uddhav thackeray पहिल्यांदाच कोल्हापूर दौऱ्यावर येत आहेत. श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांची uddhav thackeray राजवाड्यावर जाऊन ते भेट घेणार आहेत. त्यामुळे या भेटीची राजकीय उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. आणि सांगलीमध्ये चंद्रहार पाटलांच्या प्रचारार्थ uddhav thackeray सभा घेणार आहेत.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आलेला असून खासदार उदयनराजे भोसले तातडीनं दिल्लीला रवाना झाले. उदयनराजेंची अमित शहांसोबत बैठक होणार आहे आणि त्यांना लोकसभा निवडणुकीसाठी सातारा सातारा मतदारसंघातून उमेदवारी मिळणार असल्याची माहिती सूत्रांकडून देण्यात आली. तर महायुतीमध्ये अजूनही जागा वाटपाचा फॉर्म्युला हा निश्चित झालेला नाहीये. अशातच आता अमरावती लोकसभा मतदारसंघावर भाजपनं दावा केलाय. अमरावतीचा उमेदवार भाजपच्या चिन्हावर लढेल असा दावा फडणवीसांनी केलाय. तर फडणवीसांनी संकेत दिल्यानं आता वादाला पूर्णविराम मिळेल असं म्हणत आमदार रवी राणांनी नवनीत राणांच्या उमेदवारीचा दावा मजबूत करण्याचा प्रयत्न केलाय.
अमरावतीची जी जागा आहे हे भारतीय जनता पक्ष लढेल. जो उमेदवार असेल तो भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर लढेल. नवनीत राणा तिथल्या सिटिंग आमदार खासदार आहेत. नवनीत राणा पूर्ण पाच वर्ष भारतीय जनता पक्षासोबत राहिले आहेत. त्यांनी पाचही वर्ष लोकसभेमध्ये अतिशय ताकदीने भाजपची आणि मोदीजींची बाजू मांडलेली आहे. पण शेवटी अंतिम निर्णय आमचं पार्लमेंटरी बोर्ड किंवा आमची इलेक्शन कमिटी ती घेते, त्यामुळे त्याबद्दल यापेक्षा अधिक मी काही सांगू शकतो.
राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis साहेब स्वतः बोलले आहे की भाजपची सीट आहे अमरावतीमध्ये, भाजपचाच उमेदवार उभा राहील आणि त्यांनी संकेतसुद्धा दिले आहे की नवनीत राणा या पूर्ण पाच वर्ष भाजपसोबत राहिल्या, ताकदीनं भाजपची बाजू मांडली, भाजपच्या विचाराला पुढे नेण्याचं काम केलं. जर खासदार नवनीत राणांनी इतक्या ताकदीनं भाजपचा साथ दिला, त्यावर फडणवीस साहेब बोलले की भाजपची सीट राहील आणि भाजपचाच उमेदवार उभा राहील.
तर आरेला कारे आम्ही सुद्धा करू शकतो, पण आम्हाला वातावरण खराब करायचं नसल्याचा इशारा उपमुख्यमंत्री अजित पवारांनी विजय शिवतारेंना दिलाय. शिरूरमधील कार्यक्रमानंतर ते बोलत होते. बारामती लोकसभा मतदारसंघात शिवतारेंनी या ठिकाणी शड्डू ठोकलेला असून पवारांविरोधात लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचा इशारा शिवतारेंनी दिलाय. त्यासाठी त्यांनी मोर्चे बांधणी सुद्धा सुरू केली आहे. दरम्यान शिवतारेंसंदर्भात बोलताना अजित पवारांनी थेट इशारा दिलाय.
की एकनाथराव शिंदेंनी त्याच्या संदर्भामध्ये त्यांना काही आव्हान केलेलं आहे. आता ऐकायचं नाही ऐकायचं वरिष्ठांचं, त्यांच्या नेतृत्वाचा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आम्हाला वातावरण खराब करायचं नाही. आम्ही आरेला कार्यक्रम करू शकतो, पण मला महायुतीमधलं वातावरण खराब न करता निवडणुकीला सामोरं जायचं आहे. कारण मी काही स्टेटमेंट केलं की त्याचा फार वेगळा विपर्यास केला जातो. आम्हाला कायदा सुव्यवस्था व्यवस्थित ठेवून ह्या निवडणुका पार पाडायच्यात. वातावरण एक चांगलं त्या ठिकाणी ठेवायचं, हा माझा प्रयत्न आहे.
तर कल्याणमध्ये भिंतींवर रंगवण्यात आलेल्या विविध राजकीय पक्षांचं प्रश्नचिन्ह हटवण्यास निवडणूक पक्षचिन्ह जे आहे ते भिंतींवर रंगवण्यात आलं होतं, हे पक्षचिन्ह हटवण्यास निवडणूक आयोगाकडून सुरुवात झाली आहे. लोकसभेच्या निवडणुका आता जाहीर झाल्यानंतर देशभरात आदर्श आचारसंहिता लागू झाली आहे आणि त्या नियमानुसार ज्या शहरात राजकीय पक्षांचे बॅनर्स, होर्डिंग्ज, झेंडे तसंच भिंतींवर जिथं जिथं राजकीय पक्षांचे चिन्ह रंगवण्यात आलेली आहेत ते हटवण्याचं काम सुरू झालंय. कल्याणच्या छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसर आणि संपूर्ण शहरात ही कारवाई करण्यात आली आहे. नेटवर्क एटीनच्या रायझिंग भारत या विशेष कार्यक्रमामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी विशेष संबोधन केलंय. देशात दोन हजार चौदा पासून सुरू झालेल्या विकास कामांचा पाढाच मोदींनी यावेळेस वाचून दाखवला. तर गेल्या दहा वर्षांमध्ये देशात वेगानं सुरू असलेल्या विकास कामांचं कौतुक त्यांनी केलंय. निवडणुकीच्या मुद्द्यावर भाष्य करताना तिसऱ्या टर्मचाही मोदींनी सुरुवातीलाच उल्लेख केलाय. आमच्या तिसऱ्या टर्मच्या पहिल्या शंभर दिवसांचा प्लॅन हा आमच्याकडे तयार असल्याचं महत्त्वाचं विधान यावेळेस मोदींनी केलंय. तर यावेळेस बोलताना मोदींनी विरोधकांवर सुद्धा हल्लाबोल केलाय. दोन हजार चौदा पूर्वी देशातील विरोधक भ्रष्टाचार करण्यात मग्न होते, मात्र आमचं सरकार आल्यानंतर गेल्या दहा वर्षांमध्ये भ्रष्टाचाऱ्यांवर थेट कारवाई सुरू झाली असल्याचं म्हणत विरोधकांना टोला लगावला. आम्ही सरकारी तिजोऱ्यांची लूट थांबवलेली असून आता गरिबांच्या कल्याणाची गॅरंटी आम्ही घेतली आहे असा टोलाही त्यांनी या दरम्यान लगावलाय. तर मोदींच्या गॅरंटीला जाहिरातीची गरज नाहीये, कारण देशातील जनतेचा मोदींच्या गॅरंटीवर विश्वास आहे असंही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्पष्ट केलंय. पुढील पाच वर्ष ही समृद्धीची, विकासाची, जनतेच्या आशा आकांक्षा पूर्ण करण्याची असतील असं मत मोदींनी यावेळेस व्यक्त केलंय.
नया भारत आतंक के जख्म को नहीं सहता है, बल्कि आतंक के जख्म देने वालों को पूरी ताकत से सबक भी सिखाता है। जो हमें आतंकी हमलों के जख्म देते थे, उनकी क्या हालत है, ये देशवासी भी देख रहे हैं और दुनिया भी देख रही है।
दूसरी तरफ हमारे जो विरोधी हैं वो भी नए कीर्तिमान बना रहे हैं। आज ही उन्होंने मोदी को एक सौ चारवीं गाली दी है, औरंगजेब कहकर नवाजा गया है, मोदी की खोपड़ी उड़ाने का ऐलान किया गया है। इन सब पॉजिटिव नेगेटिव बातों के बीच दुनिया का सबसे बड़ा इलेक्शन जारी है। मेरे लिए भी गालियां, वो गरीब मुझे आशीर्वाद देता है इसलिए उस गरीब को भी गालियां, लेकिन गालियों से कोई फर्क नहीं पड़ेगा। देश ने तो मन बना ही लिया है। फिर एक बार देश पूछता था कि पावरफुल लोगों पर ई डी, सी बी आई जैसी एजेंसियां एक्शन क्यों नहीं लेती, ये सवाल पूछा जाता था। आज पावरफुल और भ्रष्ट लोग पूछ रहे हैं कि एजेंसियां उन पर एक्शन क्यों ले रही है। ये अंतर दस सालों में आया है। बात वही है, नीयत सही तो काम सही। आज भ्रष्टाचारियों की धरपकड़ आसान हुई है। आज मनी ट्रेल को छुपाना और कैश को छुपाना दोनों मुश्किल होते जा रहे हैं। और इसलिए कभी किसी सरकारी बाबू के घर से, बिस्तर से, दीवारों से नोटों की गड्डियां निकलती हैं। कभी किसी कांग्रेस के सांसद के घर से सैकड़ों करोड़ के नोटों के ढेर निकलते हैं। कभी किसी टी एम सी के मंत्री के घर से नोटों के ढेर निकलते हैं। इसलिए चारों तरफ बौखलाहट नजर आती है, बिलबिलाए हुए हैं। सरकार अपने दस साल के कामकाज का रिपोर्ट कार्ड रख रही है। हम अगले पच्चीस साल का रोड मैप बना रहे हैं और अपने तीसरे टर्म के पहले सौ दिन का प्लान भी बना रहे हैं।
क्योंकि पूरी दुनिया आज ये देख रही है कि पिछले दस साल में भारत ने कितने बड़े परिवर्तन किए हैं। आजादी के बाद से जो सिस्टम बना, जो वर्क कल्चर बना, उस सिस्टम में ये ट्रांसफॉर्मेशन लाना इतना आसान नहीं था, लेकिन ये हुआ है और ये हम भारतीयों ने ही करके दिखाया है।